तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खेळ घेणार आहोत. खेळाचे नाव आहे मैदानी भागाकार. खेळाचे नाव काय आहे? तर तुम्हाला मी जी संख्या सांगेल तेवढे तुम्हाला गट करायचे आहे. जी तुम्हाला मी संख्या सांगेल तेवढे काय करायचे आहे? गट. आणि जो पण विद्यार्थी राहील तो बाकी वेगळा उभा राहील, तो बाकीवाला विद्यार्थी, जी संख्या बाकी राहील. भागाकाराच्या क्रियेमध्ये चार गोष्टी आहेत. एक भाज्य, दुसरं भाजक, तिसरं आहे भागाकार आणि चौथा आहे बाकी. या चार क्रिया भागाकारामध्ये आहे. उदाहरणार्थ तुम्हाला जर म्हटलं मी की 10 एकर जमीन आहे, कोणाच्या घरी? कुशांच्या घरी, आणि 5 भाऊ आहे, तर प्रत्येकाला किती जमीन येईल? तर याचं उत्तर तुम्ही सांगाल की प्रत्येकाला किती जमीन येईल? 2 एकर. कसं काढलं तुम्ही? सारखे भाग केले. काय केलं? मग यालाच म्हणतात भागाकार. समान वाटणी म्हणजे भागाकार. समान वाटणी म्हणजे भागाकार. आणि जो शिल्लक राहतो त्याला म्हणतात बाकी. तर तुम्ही सर्वजण या खेळासाठी तयार आहात का? चला स्टार्ट करा. मी जेवढी संख्या म्हणेल तेवढेच गट झाले पाहिजे. 2, 2, हा लवकर फास्ट. चला सांगा, किती मुलं होते तुम्ही? 12. 12 काय झालं? 12 ही संख्या काय झाली? भाज्य. 12 काय झालं? भाज्य. भागाकार किती आला? हा किती? अरे जोरात सांगा ना. 6. आणि कितीने भागले आपण? 2ने. 2 काय झालं? भाजक. 2 काय झालं? आणि बाकी किती उरले? 0. Very good. एकदा फिरा पुन्हा. हा स्टार्ट. Ready ready. मी जी संख्या म्हणेल तेवढेच गट तयार व्हायला हवे.
3. 3 म्हटलं मी. कोण बघते लवकर, कोण हुशार आहे? हा, किती गट झाले या ठिकाणी बघा, किती गट झाले? हा, 1, 2, 3, 4, 5 गट झाले. आणि आपलं मुलं किती आहे या ठिकाणी? किती मुलं आहे? 15 मुलं आहे. मुलं आणि मुली धरून किती जण आहे? 15. 15 काय झालं? भाज्य. 15 काय झालं? भाज्य. आणि 15ला आपण 3ने भागलं तर किती किती गट तयार झाले? 1, 2, 3, 4, 5. 5 काय झाला? 5. 5 झाला भागाकार. 5 काय झाला? आणि बाकी किती उरले? 0. चला आपण पुन्हा आता game चालू करू. मी जेवढी संख्या म्हणेल तेवढेच गट व्हायला हवे. लक्षात आहे ना सूचना? 4. झाले का 4? हा, तू चालली कशाला वापस जाते? इकडे सावसर आहे, इकडे मरसकोल्हे सर आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, तू कशाला बाहेर चालली? हा, तर आपलं गणित होतं 17 भागिले 4, बरोबर आहे? 17 काय आहे ही संख्या? 17 काय आहे? हा, भाजक. भाजक आहे का भाज्य आहे? हा, अरे एक काही बोला ना. भाज्य. 17 काय आहे? भाज्य. आणि आपण कितीने भागलं? 17ला कितीने भागलं आपण? 4ने. 4 काय आहे? भाजक. 4 काय आहे? भाजक. मग तुमचे गट किती तयार झाले? मोजा लवकर. 4. मग भागाकार किती आला? 4. किती आला भागाकार? 4. बाकी किती उरलं? पुढा एक कोण उरलं? माही. माही बाकी उरली. आला बरोबर भागाकार? टाळ्या वाजवा एकदा पुन्हा. चला, एक गणित राहिलाय आपला आता. हा, पुन्हा आपल्याला गो. आता मी जेवढी संख्या म्हणेल तेवढे त्या गोलामध्ये यायला हवे.
तीन. चला, किती गट तयार झाले या ठिकाणी? किती गट तयार झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. म्हणजे एकूण मुलं किती झाले? एकूण मुलं मुली किती झाले? 19. 19 ही संख्या होती आपली. 19ला आपण कितीने भागले? तीनने भागले, बरोबर आहे? म्हणून 19 ही संख्या झाली आपली भाज्य, तीन झाला भाजक. आणि जेवढे गट तयार झाले, किती गट तयार झाले तुमचे? सहा. हा झाला, काय झाला? भागाकार. काय झाला? आणि बाकी किती उरले? कुठं आहे एक? दाखवा मला. ये निशा सेंटरमध्ये. चला सेंटरमध्ये. चला, सर्वांनी एकदा निशासाठी टाळ्या वाजवा. खेळ आवडला का तुम्हाला? हा, हा खेळ तुम्ही घरी करायचा.